अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 13 जानेवारी 2025 वार सोमवार. उद्या असणारा सोमवार हा या 2025 मधील अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, आपल्यापैकी सगळ्यांना माहिती असेल की उद्या नवीन वर्षातील सर्वात पहिला सण आलेला आहे. उद्या पौष पौर्णिमा आणि या पौर्णिमेसोबत आलेली आहे भोगी. उद्यापासनं संक्रांतीची सुरुवात होत आहे. प्रत्येक वर्षी नवीन वर्षातील पहिला सण हा संक्रांतीचा असतो. ही संक्रांत आपण 3 दिवस साजरी करत असतो. संक्रांतीच्या अगोदर आपण भोगी साजरी करतो, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. सलग 3 दिवस आपण संक्रांतीचा हा जो सण आहे हा मोठ्या गोडीने किंवा गोडव्याने साजरा करत असतो. संक्रांतीला गोडाचा सण असेही म्हटले जाते. बघा, या सणाला किंवा या दिवसाला खरं तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये विशेष महत्त्व दिले जाते. किंक्रांत, संक्रांत आणि भोगी हे तीनही दिवस जे आहेत हे तिळगुळ वाटण्यासाठी, घरामध्ये काही विशेष उपाय आणि सेवा करण्यासाठी, घरातील नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर करण्यासाठी आणि घरात सकारात्मकता आणण्यासाठी हे तीनही दिवस विशेष महत्त्वाचे मानले जातात. आता उद्या भोगी आणि पौर्णिमा दोनही शुभयोग एकाच दिवशी आलेले आहेत, त्यामुळे उद्याचा दिवस हा उपाय करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. खरं तर उद्याच्या दिवशी स्नानाचं, दानाचं, ब्राह्मण भोजनाचं आणि गोमातेच्या सेवेचं महत्त्व हे अत्यंत मोठं आहे. उद्याच्या दिवशी जर तुम्ही गोमाता म्हणजे जर उद्याच्या दिवशी, उद्या भोगीच्या दिवशी जर तुम्ही गाय एखाद्या असं म्हटलं जातं शास्त्रात की जर भोगीच्या दिवशी तुम्ही एखादी गाय जर ब्राह्मणाला दान केली तर तुमच्या आयुष्याचे भोग दूर होतात, तुमच्या आयुष्याचे भोग संपत जातात. आता ज्यांना शक्य असेल ते करतील, पण प्रत्येकालाच ते शक्य आहे असं नाही. आता खरीखुरी गाय दान करणं किंवा ताई आम्ही खरीखुरी गाय दान करायची का, तर ज्याला शक्य असेल त्यांनी खरीखुरी करा, नाही तर तुम्ही चांदीची, पितळेची, तांब्याची किंवा पंचधातूची किंवा अगदी मार्बलची गाय जरी तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला दान केली तरीही चालेल. बघा, उद्याचा दिवस हा स्नानासाठीही खूप महत्त्वाचा आहे. असं म्हटलं जातं की उद्या तुम्ही या पद्धतीचं पवित्र स्नान केलं, अंघोळीच्या पाण्यात त्या काही वस्तू घालून जर तुम्ही स्नान केलं तर तुमच्या मागे लागलेले भोग दूर होतात, तुमच्या आयुष्यात असणारे भोग जे आहेत ते नष्ट होतात आणि जेव्हा भोग दूर होतात, भोग नष्ट होतात तेव्हा आयुष्यात सुखाचे दिवस यायला लागतात.
हे सुखाचे दिवस आणण्यासाठी, आपल्या जीवनात सकारात्मकता आणण्यासाठी, बाधा नकारात्मकता इडापिडा दूर करण्यासाठी आत्ता मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे, काही गोष्टी सांगणार आहे. या जर तुम्ही अंघोळीच्या पाण्यात उद्या टाकल्या आणि त्या पाण्याने स्नान केले तर नक्कीच तुमचे सर्व भोग दूर होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही तुम्हाला प्राप्त होईल. आता सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्याही आजूबाजूला कुठे गंगा असेल किंवा संगम असेल किंवा काही गरम पाण्याची कुंड असतील, म्हणजे धार्मिक तीर्थक्षेत्र ज्याला म्हणतो असं काही असेल तर आवर्जून तुम्ही तिथे जा आणि तिथल्या पाण्याने स्नान करा. मात्र तुमच्या आजूबाजूला असे काही तीर्थक्षेत्र नसतील तर तेव्हाच तुम्ही हा उपाय करा. यासाठी काय करायचं आहे तर आज रात्रीच ही एक छोटीशी गोष्ट करायची आहे. उद्याच्या उपायासाठी जी तयारी लागणार आहे ती आपल्याला आज रात्री करायची आहे. यासाठी काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि काळ्या रंगाच्या कापडामध्ये 7 काळे मिरी ठेवायचे आहेत. मोजून 7 काळी मिरी ठेवायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला थोडेसे काळे किंवा पांढरे तीळ ठेवायचे आहेत. काळे मिरी आणि त्याच्यासोबत काळे किंवा पांढरे तीळ दोनही गोष्टी काळ्या रंगाच्या कापडामध्ये ठेवायच्या आहेत. कापडाला घट्ट गाठ मारायची आहे, छोटी पोटली तयार करायची आहे आणि ही तयार केलेली जी पोटली आहे ही तुम्हाला आज रात्री आपल्या उशीखाली ठेवायची आहे. रात्री जिथे तुम्ही झोपता तिथे तुमच्या उशीखाली ठेवा. ही पोटली फक्त ठेवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्या पाठीचे भोग दूर होऊ दे, मला दुःखातून, वाईट शक्तींपासून किंवा ज्या काही वाईट गोष्टी माझ्या आयुष्यात घडणार असतील तर त्यापासून नेहमी माझी मुक्तता होऊ दे, असं फक्त तुम्हाला ते झोपत असताना ठेवताना तुम्हाला ते म्हणायचं आहे. सकाळी उठायचं आहे, लवकर उठा, सगळ्यांच्या अगोदर उठा. सकाळी लवकर उठलात की त्यानंतर काय करायचं तर हे काळे मिरी आणि त्याच्यासोबत घेतलेले तीळ तुम्हाला मिक्सरला किंवा मग खलबत्ता असेल तर त्यात घालायचे आहेत. खलबत्त्याने ते कुटायचं आहे किंवा मिक्सरला ते बारीक करायचं आहे, त्याची पावडर तयार करायची आहे. घरात 4 सदस्य आहेत, घरात 5 सदस्य आहेत, घरात 8 सदस्य आहेत, जेवढे सदस्य असतील प्रत्येक सदस्याच्या पाण्यामध्ये थोडे थोडी ही पावडर मिक्स करा. प्रत्येक सदस्याच्या पाण्यात थोडी थोडी पावडर मिक्स करायची. अर्धा झाकण गंगाजल घालायचं, अर्धा झाकण गोमूत्र घालायचं, पंचगव्य असेल तर ते थोडंसं घालायचं, थोडी हळद घालायची. त्याच्यानंतर हे जे पाणी आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आणि याच पाण्याने उद्याच्या दिवशी स्नान करायचं. संपूर्ण स्नान करत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. बघा, लक्ष्मीचंही करू शकतात कारण उद्या पौर्णिमा तिथी आहे. भगवान श्री हरी विष्णूंचंही करू शकतात किंवा मग तुम्ही तुमच्या ज्या गुरूंना मानता तुम्ही त्यांचं स्मरण केलं तरीही चालेल. फक्त काय तर तोंडातून एक स्मरण, नामस्मरण झालं पाहिजे. ते नामस्मरण करत असताना तुम्हाला पवित्र स्नान करायचं आहे. स्वच्छ सुंदर स्नान झालं की स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये छान दिवा लावायचा आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे, दारात रांगोळी काढायची आहे. नित्यनियमाने ज्या काही गोष्टी सेवा करतो त्या सगळ्या करायच्या आहेत. भोगीची भाजी बनवायची आहे. मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत उद्या करायच्या, त्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पण त्या गोष्टींसोबत तुम्हाला अजून एक अत्यंत महत्त्वाची उद्या गोष्ट करायची आहे, ती म्हणजे दान. उद्या भोगीच्या दिवशी तुम्हाला सप्त म्हणजे 7 भाज्या 7 व्यक्तींना दान करायच्या आहेत. जर भोगीच्या दिवशी तुम्ही सप्त भाजीचं दान केलं, कारण की भोगीच्या दिवशी स्नानाला जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व हे भोगीच्या भाजीला आहे. मग या दिवशी जर तुम्ही 7 भाज्यांचं एखाद्या गोरगरीब व्यक्तीला दान केलं, एकाच व्यक्तीलाही तुम्ही 7 भाज्या दान करू शकता किंवा प्रत्येक व्यक्तीला एक एक असं 7 व्यक्तींना 7 भाज्या तुम्ही दान करू शकता. 7 भाज्यांमध्ये कुठल्याही भाज्या तुम्ही घेऊ शकतात. तुम्ही गवार घेऊ शकतात, तुम्ही बटाटे घेऊ शकतात किंवा मेथी घेऊ शकतात, शापू घेऊ शकतात, टोमॅटो असतील. ज्या भाज्यांमध्ये गोष्टी येतात त्या 7 भाज्या तुम्ही कुठल्याही दान करू शकतात. बघा, उद्याच्या दिवशी या पद्धतीने स्नान केलं आणि या पद्धतीने सप्तभाज्यांचं जर दान केलं तर संपूर्ण भोगीचं जे पुण्य आहे ते तुम्हाला लाभेल. भोग दूर होतील, दुःख क्लेश गरिबी नष्ट होईल आणि आयुष्यात सुखाचे चांगले दिवस येतील.